याचा SEO 0 काय आहे पण मग सगळ्याचा? आपण तर मागच्या वेळेस बघितलं होतं तर याचं चांगलं दाखवत होते ना पिलू?
हा.
मग?
नाही. तू म्हणत होती ना की आता ते जुनं चॅनल ग्रोथ मध्ये नाही आहेत, नवीन चॅनल ग्रोथ मध्ये.
हम्म. याचं हे आहे ना, हे काय पहिले असं नव्हतं दिसत मग. हे जे आहे ना, पहिले असं नव्हतं दिसत.
देखो.
घास असा फुटला की. Welcome, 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 welcome.
नए लोग चॅनल को सबस्क्राईब कर दो. नव्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. Aarti food blogger, hello hello Aarti ताई, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जेवण झालं का आरती ताई? कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय आरती ताई? आरती फूड ब्लॉगर लाईव्ह कुठून बघताय? नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा. धन दौलत क्या पाया तूने. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. तुम आए तो मुझे गलियां चमकेला. प्रशांत दादा जय भीम, जय भीम प्रशांत दादा.
तो हे केलं का चॅप्टरला? हे आपलं चॅप्टर फेसबुकला जॉईन केलं अकाउंट?
काय? ते दुसरं आहे, ते नवीन वाला आहे, जुने वाला अगोदरच आहे. अरे दीदी, आपने बताया नहीं मुझे, सेवर जाने वाले हो क्या शाम को? नाही, सांगितले ना दादा, सकाळी 11-12च्या दरम्यान, 11-12ला सांगितले की सांगितले मी. सुंदर हिंदी होती ना. <laughs> एकदम मस्त. अरे दीदी, आपने बताया नहीं मुझे, मैं सवेर जाने वाला हूँ क्या शाम को? दादर कब जाने वाले हो आप? मस्त हिंदी आहे, पण हमने सांगा ना दादा आपको कि हम सकाळी जाएंगे, हम सकाळी जाएंगे, संध्याकाळी नहीं जाएंगे. एकच नंबर हिंदी प्रशांत दादाची.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Super super. जेवण झालं का? हो समाधान दादा, जेवण झालं. हम भी दिन को ही जाते हैं, रात में नहीं मजा आता है. ठंड बहुत ज़्यादा लगता है. वहाँ पर कुरकुरीत बैठना पड़ता है. वहाँ पर दिन का तो घूम ले सकते, लेकिन रात में नहीं घूम. हां, बरोबर आहे दादा. सकाळी 11-12 वाजता आणि नक्कीच भेटू बरं का प्रशांत दादा तिथं. खरंच भेटू. लाईव्ह घेणार ना, लाईव्ह चालू करणार मी. लाईव्ह चालू करणार आणि मग सांगणारच तुम्हाला मी कुठं आहे म्हणून. 11-12ला निघणार बघा तुम्ही. आता मी बॅक लाईव्ह टाकते थोडा वेळ. हम्म. <coughs> लातूर येणार ताई? समाधान दादा, लातूरला काय बघू, योगायोग कधी जुळतोय. लातूरला तर कोणी पाहुणे वगैरे राहत नाही ना दादा. कसं असते, जिकडं आपले पाहुणे राहतात किंवा आपण जास्त कडे आपलं काम पडते, आपण तिकडंच जातो ना जास्त.
हे?
बस आला उजेड. हम्म. लहरीत.
ते जुन्या व्हिडिओचा कसा SEO दिसायचा बाबू?
कुठल्या जुन्या?
ते जुन्या चॅनलवरती ना रे, मी तुला दाखवते आता सर्व.
जुन्या चॅनलचा SEO?
हम्म.
चॅनलचा की?
चॅनलचा नाही, व्हिडिओचे. चॅनलचं कुठं दिसत असते बघ.
दिसतं बहुतेक असं वाटतंय.
हा. ते तू नवीन नवीन हे करत राहतो ना, त्यांनी पण प्रॉब्लेम येऊ शकते, माहिती आहे का?
काय? नवीन अजून काहीच नाही केलं, चॅनलला छेडछाड काहीच नाही करत.
किती वाजले? 3:45. आज मंगळवार आहे ना, आज नसते जास्त काही. मंगळवारला एकदम कमी. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. मंगळवार नाही काय. वॉच टाईम पण मिळते भरपूर. मला असं वाटलं कमेंटच अडकल्या काय.
हळूहळू चल ग काळो निंबोनी वनात, निंबोनी वनात. अरे सागरा. प्रकाश दादा हाय, जय भीम, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का पिक्चर बघून? अरे सागरा भीम माझा इथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. झाला हो का? बरं बरं. तुम्ही काय करता? काही नाही दादा, बोल, गप्पा मारते सगळ्यांसोबत. प्रशांत दादा thank you, thank you. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा शोभून दिसते का नोटावर. लाईव्ह परत आल्या काय? हो प्रकाश दादा, तेच चालू आहे लाईव्ह. किती शोभला हसता भीमन. नीताताई, नीता रेसिपी ब्लॉग, नीताताई welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये नीताताई. नीताताई झालं का जेवण? <coughs> लाईक केले, thank you, thank you नीताताई like केल्याबद्दल. जेवण झालं का ताई? आता खाली आमच्या इथं बँड बाजा सुरुवात झाली बघा, लग्न आहे आमच्या इथं खाली. सर्वांनी लाईव्हला ऐका, सॉन्ग ऐका. नीताताई ऐकायला येते का हो तुम्हाला पुंगीचा आवाज? आमच्या इथं खाली लग्न आहे, बँड बाजा वाजायला सुरुवात झाली. माझा आवाज तुमच्यापर्यंत येईल की नाही काय माहिती आता. <laughs> मी म्हणले आता मस्त गाणे म्हणते बाबासाहेबांचे, हेच गाणे चालू झाले. अरे झाली झाली. नेट आमच्या इथं वायफायचा एखाद्या दिवशी खूप प्रॉब्लेम, नेट आमच्या इथं वायफायचा एखाद्या दिवशी खूप प्रॉब्लेम चालू राहते. कुणा कुणाला आवाज येते बँड बाजेचा?
जीवाला जीवाचे दान दिले भीमाने, जीवाला जीवाचे दान दिले भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचे दान दिले भीमाने, जीवाला जीवाचे दान दिले भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने. माणसाला माणसाची जात मुळी नव्हती, दृष्ट रूढी माणसाला छळीतच होती. समतेचा मळा फुलविला प्रेमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने. विद्येचा तो डॉक्टर शोध त्याने लाविला. जगाला. दिसतंय का? पिलू, ए पिलू, दिसतंय? दिसतंय का? दिसतंय का? दाखवू? वरती पकडायचं.
नाचो.
बंद.